नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे पासष्ट. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की विभागीय चौकशीच्या प्रकरणामध्ये सादरकर्ता अधिकारी याची भूमिका फार महत्त्वाची असते. कारण सादरकर्ता अधिकाऱ्याचं कामच काय असतं, तर अपचारी कर्मचाऱ्याविरुद्ध जे दोषारोप केलेले असतात त्याच्या संदर्भात लेखी व तोंडी पुरावे सादर करून त्यासंबंधी तर्कसंगत अनुमान काढून सिद्ध करणे हे सादरकर्ता अधिकाऱ्याचं प्रथम कर्तव्य असतं. शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याची बाजू प्रभावीपणे चौकशी अधिकाऱ्यासमोर मांडून दोषारोप साबित करण्याची महत्त्वाची जबाबदारी सादरकर्ता अधिकारी यास पार पाडायची असते. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणीस एकोणऐंशीमधील तरतुदी, चौकशीची कार्यपद्धती या संबंधित शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना याची संपूर्ण व बिनचूक माहिती सादरकर्ता अधिकारी यास असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर अप अपचारी कर्मचाऱ्याविरुद्ध जी चौकशी असते ती ठराविक वेळेत पूर्ण होण्याकरता चौकशीच्या प्रत्येक स्तरावर चौकशी अधिकाऱ्याला सहाय्य करणं हे देखील चौक सादरकर्ता अधिकाऱ्याचं कर्तव्य असतं. सादरकर्ता अधिकाऱ्यांची कर्तव्य व जबाबदारी काय आहेत याबाबत यापूर्वी शासनानं बावीस सप्टेंबर दोन हजार चौदाला एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रक काढल्याच्या आधारावर एक मी व्हिडिओ देखील पूर्वी व्हिडिओ क्रमांक एकसष्ट प्रसारित केला होता आणि त्यामध्ये तेच सादरकर्ता अधिकारी कर्तव्य व जबाबदाऱ्या काय आहेत हे त्या व्हिडिओमध्ये विशद केलं होतं. शासनाने नुकतंच पुन्हा एक परिपत्रक काढलं आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आणि या परिपत्रकाचा विषय तोच आहे, सादरकर्ता अधिकाऱ्यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या, सर्वसाधारण सूचना. आता पूर्वीच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनामध्ये निश्चितच काही बदल केलेला आहेत. सादरकर्ता अधिकाऱ्याचं जे कामं असतात, जे टप्पे असतात, चौकशीचे जे टप्पे असतात त्या प्रत्येक टप्प्यावर म्हणजे सुनावणीपूर्वीचा टप्पा असेल तो सुनाव प्राथमिक सुनावणीचा टप्पा असेल, नियमित सुनावणीचा टप्पा असेल किंवा सुनावणी संपल्यानंतरचा टप्पा असेल, या टप्प्यावर सादरकर्ता अधिकाऱ्याची काय कर्तव्य आहेत हे या नवीन परिपत्रकात नमूद केलेलं आहे. त्याबरोबर सर्वसाधारण सूचना देखील या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे या परिपत्रकाबरोबर सादरकर्ता अधिकाऱ्यांची जी नेमणूक केली जाते त्या नेमणूक केल्याचा जो नेम नियुक्ती आदेश केला जातो त्या नियुक्ती आदेशाचा एक नमुना देखील या परिपत्रकावर जोड जोडलेला आहे. आणि याबरोबर आणखीन एक महत्त्वाची सूचना की सादरकर्ता अधिकाऱ्यांनी जर चौकशी अधिकाऱ्याला योग्य ते सहकार्य दिलं नाही तर मात्र आणि त्यामुळे चौकशीला जर विलंब लागला आणि तशी जर तक्रार चौकशी अधिकाऱ्यांनी शिस्तभंगविषयक प्राधिकरणास केली तर तिथे प्र विलंबाची जबाबदारी म्हणजे चौकशी पूर्ण करण्यास झालेल्याची विलंब विलंबाची जबाबदारी निश्चित करून सादरकर्ता अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही प्रस्तावित करावी असं या परिपत्रकात नमूद केलं आहे. अशा पद्धतीच्या सूचना पूर्वी कधी नव्हत्या. त्यामुळे अनेक ठिकाणी सादरकर्ता अधिकारी हे प्रभावीपणे शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांची बाजू मांडत नसत किंवा चौकशी अधिकाऱ्याला योग्य ते सहकार्य देत नसत, अशा अनेक घटना होतात. पण अद्यापही सादरकर्ता अधिकाऱ्याविरुद्ध या संदर्भात कधी कारवाई झाली अशी काही वेळ नव्हती आणि म्हणून या परिपत्रकामध्ये मात्र हे नमूद केलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं जे शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याकडून ज्या व्यक् अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना सादरकर्ता अधिकारी म्हणून नेमलं जातं त्यांनी हे जे परिपत्रक आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचं, ह्या परिपत्रकात दिलेल्या सूचनाचा निश्चितच अभ्यास केला पाहिजे. नुसताच अभ्यास करूनही त्याच्याप्रमाणे चौकशीच्या दरम्यान कार्यवाही केली जाईल केली जाईल हे त्यांनी पाहणं आवश्यक आहे. अन्यथा मगाशी म्हटल्याप्रमाणे परिपत्रकात नमूद केल्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई देखील होऊ शकते. शासनाने हे जे परिपत्रक काढलं आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला, त्या परिपत्रकाबरोबर एक आणखीन एक शासनाने जे परिपत्रक काढलं होतं सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला, आणि ते सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं प्रकरण होतं विभागीय चौकशीची प्रकरणे चौकशी अधिकारी यांच्याकडे पाठवण्याबाबत नमुना आदेश व तपासणी सूची केलेली होती. आता शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांवर ही देखील जबाबदारी आहे की ह्या परिपत्रकामध्ये ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे तशी कागदपत्र त्यांनी चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवणं आवश्यक आहे. आणि ती जी चौकशी अधिकाऱ्याला जी कागदपत्र पाठवली जातात तीच कागदपत्र सादरकर्ता अधिकाऱ्यांना देणं आवश्यक आहे. तरच सादरकर्ता अधिकारी शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांची बाजू प्रभावीपणे मांडू शकेल. आणि म्हणून नेहमीप्रमाणे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या परिपत्रकाचा अभ्यास जे सा ज्यांना सादरकर्ता अधिकारी म्हणून नेमलं जातं त्यांनी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी एक काळजी घ्यावी किंवा आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे जे कर्मचारी असतात त्यांनी एक काळजी घ्यावी की जेव्हा एखाद्या शिस्तभंगविषयक प्रकरणामध्ये एखाद्या अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला सादरकर्ता अधिकारी म्हणून नेमलं जातं तेव्हा त्या सादरकर्ता अधिकाऱ्याला या पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचं जे परिपत्रक आहे त्याची प्रत जोडावी आणि त्याबरोबर त्यांना त्यांचं सादरकर्ता अधिकाऱ्यांचं लक्ष या परिपत्रकाकडे आणावं आणि त्याप्रमाणे सूचनाप्रमाणे कार्यवाही करावी, अशा देखील सूचना सादरकर्ता अधिकाऱ्यांना द्याव्या. जर सादरकर्ता अधिकाऱ्यांनी जसं मी सांगितलं त्याप्रमाणे योग्य ती कार्यवाही केली, जर शा जे कर्मचाऱ्याविरुद्ध जे दोषारोप असतील, ज्याच्याविरुद्ध पुरावा आहे लेखी तोंडा, तो सक्षमपणे चौकशी अधिकाऱ्यापर्यंत मांडतील, जेणेकरून जे अपचारी कर्मचारी खरोखर दोषी आहेत त्यांच्याविरुद्धचे दोषारोप सिद्ध होऊ शकतील आणि त्यांना योग्य ती शिक्षा होईल. त्याचबरोबर एखाद्या कर्मचारी जो दोषी नसेल तर त्यावेळेस काही सादरकर्ता अधिकाऱ्यांनी काही फार आटापिटा करून मुद्दामून काहीतरी ओढून ताणून आणण्याची आवश्यकता नाही. कागदपत्राचा पुरावा असेल तो सक्षमपणे चौकशी अधिकाऱ्यापर्यंत मांडला पाहिजे. मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे परिपत्रकाच्या प्रत्येक सूचनाचा आढावा या व्हिडिओमधून घेणं अपेक्षित नाही. जे अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना सादरकर्ता अधिकारी म्हणून देईल त्यांनी मात्र या पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकाचा आणि त्याबरोबरच त्यासोमध्ये दिलेल्या सूचनांचा आणि त्याबरोबर त्याच्यासोबत जे परिपत्रक दिलं आहे त्याचा अत्यंत काटेकोरपणे, म्हणजे स सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं परिपत्रक त्याचा काटेकोरपणे अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक सादरकर्ता अधिकाऱ्याजवळ पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचं परिपत्रक असणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये दिलेल्या सूचनाप्रमाणे त्यांनी कारवाई करणे अपेक्षित आहे. मित्रांनो, आता येथेच थांबतो. व्हिडिओ थोडासा आहे पण तसा महत्त्वाचा होता म्हणून मी हा प्रसारित करत आहे. आणि नेहमीप्रमाणे हे जे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचं जे परिपत्रक आहे ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. मला खात्री आहे की सर्व संबंधित हे परिपत्रक डाउनलोड करून घेतील आणि त्याचा अभ्यास निश्चित करतील आणि चौकशी अधिकाऱ्याच्या समोर दोषारोप सिद्ध करण्यासाठी योग्य ती कार्यवाही करतील आणि त्याचबरोबर चौकशी अधिकाऱ्याला चौकशी वेळेवर पूर्ण करण्यासाठी योग्य ते सहकार्य देतील देखील. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणारच आहोत येत्या शुक्रवारी आणि त्या शुक्रवारच्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.